shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 4 डिसेंबर 2025 रोजी आलेली आहे मार्गशीर्ष पौर्णिमा. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गोष्टीला विशेष महत्त्व आहे. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला अन्नपूर्णा जयंती आपण साजरी करतो. ही तिथी देवी पार्वतीची तिथी म्हणून देखील साजरी केली जाते. असे मानले जाते की एकेकाळी पृथ्वीवरती अन्नाचा तुटवडा निर्माण झाला तेव्हा माता पार्वतीने लोकांचे दुःख दूर करण्यासाठी अन्नपूर्णा म्हणून अवतार घेतला. यावेळी अन्नपूर्णा जयंती ही 4 डिसेंबर 2025 वार गुरुवारी येत आहे. तर या दिवशी अन्नपूर्णा देवीची मनोभावे पूजा केल्याने घरामध्ये कधीही अन्न, पाणी, पैशाची कमतरता राहत नाही. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा करण्यासोबतच या दिवशी उपवास देखील केला जातो. या दिवशी पूजा केल्याने तसंच उपवास केल्याने अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद मिळतो आणि तिच्या कृपेने घरामध्ये अन्नधान्याची कमतरता होत नाही. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या घरात जाते ते घर नेहमी धनधान्याने भरून राहावे, धनधान्याची संपन्नता त्या घरामध्ये व्हावी, यासाठी देवी अन्नपूर्णा घरात असणे अत्यंत शुभ मानले जाते. तर यावर्षी मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा जी आहे ती 4 डिसेंबर रोजी सकाळी 8:36 सुरू होणार असून ती 5 डिसेंबर रोजी सकाळी 4:43 संपेल आणि उदयतिथीनुसार 4 डिसेंबर 2025 रोजीच अन्नपूर्णा जयंती ही साजरी केली जाणार आहे. अन्नपूर्णा जयंती हा हिंदूंचा एक महत्त्वाचा सण आहे. हा सण अन्न आणि स्वयंपाकाची देवी असलेल्या देवी अन्नपूर्णा यांना समर्पित आहे. अन्न या शब्दाचा अर्थ अन्न असा होतो, पूर्णा म्हणजे पूर्ण. हिंदू पौराणिक कथेनुसार जेव्हा पृथ्वीवरून अन्न संपू लागले तेव्हा भगवान ब्रह्मा, विष्णू यांच्यासह सर्व मानवांनी भगवान शिव यांची प्रार्थना केली. त्यानंतर मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला देवी अन्नपूर्णा म्हणून दर्शन दिले, म्हणून पृथ्वीवर अन्नाची भरपाई झाली. तेव्हापासून हा दिवस अन्नपूर्णा जयंती म्हणून साजरा केला जातो. असंही मानलं जातं की ही देवी अन्नपूर्णा तिच्या भक्तांना, विशेषतः जिथे तिची रोज पूजा केली जाते त्या घरामध्ये ती कधीही अन्नधान्याची कमतरता भासू देत नाही. आपल्या देशात आणि खास करून हिंदू धर्मामध्ये कायम अन्न हे पूर्ण ब्रह्म असल्याची शिकवण लहानपणापासूनच दिली जाते. ज्या अन्नामुळे आपले पोट भरते, आपली भूक शांत होते, अशा अन्नाचा कायम आदर करावा, त्याचा अपमान होऊ द्यायचा नाही. यासोबतच आपल्याकडे अन्नाची देवता म्हणून देवी अन्नपूर्णेची पूजा केली जाते. अनेकदा महिलांना तू अन्नपूर्णा आहेस किंवा तुझ्या हातात अन्नपूर्णेचा वास आहे असे सांगितले जाते. याचा अर्थ ती स्त्री उत्तम जेवण बनवते, मात्र तिच्या जीवनामुळे एखाद्या भुकेलेल्या माणसाची भूक शमते. अन्नपूर्णा ही अन्नाची देवता असल्याने ती कायमच माणसाची भूक भागवण्याचं काम करते. या दिवसाला फार मोठं महत्त्व असतं. देवी लक्ष्मीचंच एक दुसरं रूप म्हणून अन्नपूर्णा देवी जी आहे ती ओळखली जाते.
म्हणूनच तिचं तत्व जे आहे ते इतर दिवसांच्या तुलनेत 1000 पटीने सक्रिय झालेलं असतं. या दिवसाचा जास्तीत जास्त लाभ घेण्यासाठी या दिवशी काही प्रभावी उपाय देखील करावेत. तर असाच एक उपाय आपल्याला अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी करायचा आहे. या उपायामध्ये आपल्याला उपवास नाही करणं शक्य झाला तरी अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे. असं केल्याने आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, घरामध्ये धनधान्य पैशाची कमतरताही राहणार नाही. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, देवीला अर्पण केलेल्या वस्तूचं नंतर काय करायचं ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे तो सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करता येईल, फक्त दुपारी 12 ते 12:30 ही वेळ सोडून. आता हा उपाय करण्यासाठी आपल्या देवघरात किंवा घरामध्ये अन्नपूर्णा देवीचा फोटो किंवा मूर्ती असणं आवश्यक आहे. अजूनही तुम्ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती देव्हाऱ्यात स्थापित केलेली नसेल तर हा दिवस अतिशय उत्तम आहे. बघा, या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे, dattajaynti आहे आणि अन्नपूर्णा जयंती देखील आहे. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झाले. या शुभयोगावरती नक्कीच तुमच्या देव्हाऱ्यामध्ये तुम्ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती जी आहे ती स्थापित करू शकता. अन्नपूर्णा देवीचा हा उपाय असल्याने ही मूर्ती तुमच्या घरामध्ये असणं आवश्यक आहे. आणि मूर्ती घेणं शक्य नसेल तर तुम्ही देवी लक्ष्मीची मूर्ती असेल तर तिला देखील ही वस्तू तुम्ही अर्पण करू शकता, हरकत नाही. पण अन्नपूर्णा देवीची जी मूर्ती आहे ती पंचदेवांमध्ये येते, त्यामुळे ही मूर्ती आपल्या घरामध्ये असायलाच हवी. तर आता अन्नपूर्णा देवीला आपल्याला ही वस्तू अर्पण करायची आहे, त्यासोबतच या जयंतीच्या दिवशी तिचं विशेष पूजन देखील करायचं आहे. आणि देवीचा वास जो आहे तो आपल्या घराच्या स्वयंपाकघरात असतो. म्हणूनच असं म्हणतात की स्वयंपाकघर कधीही अस्वच्छ ठेवू नये, ताटात खरकटं राहू देऊ नये, कधीही अन्नाचा अपमान करू नये. माता अन्नपूर्णेच्या कृपेने सृष्टीचे पोषण होते. या दिवशी माता अन्नपूर्णेची पूजा कशी करायची हे थोडक्यात मी तुम्हाला सांगते. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी गुरुवारी पहाटे सूर्योदयाच्या वेळी उठून आंघोळ करायची आहे. या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आवर्जून टाका. आंघोळ झाल्यानंतर मग तुम्हाला पूजास्थळ स्वच्छ करायचं आहे, तसंच तुमचं स्वयंपाकघर देखील स्वच्छ करायचं आहे. स्वयंपाकघर जरी आदल्या दिवशी रात्री तुम्ही पुसलेलं असेल तरी देखील सकाळी उठल्याबरोबर परत एखादा कपडा तुम्हाला मारायचा आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं. शक्य असेल तर गोमूत्र थोडंसं गंगाजल तिथे शिंपडायचं आहे. थोडंसं ओलं कुंकू करून स्वयंपाकघराच्या भिंतीवरती स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. तसंच ओम श्री अन्नपूर्णा देव्य नमः हा मंत्र देखील तुम्ही भिंतीवरती लिहू शकता.
अन्नपूर्णा मातेचं खरं स्थान हे आपलं स्वयंपाकघर असतं. त्यामुळे प्रत्येक महिलेने आपलं स्वयंपाकघर हे स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवावं, कारण अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद आपल्याला आपल्या स्वयंपाकघरातूनच मिळतो. आपलं घर धनधान्याने भरून राहील यासाठी प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला स्वयंपाकघराची संपूर्ण स्वच्छता करून स्वयंपाकघराच्या भिंतीवरती ओल्या कुंकवाने किंवा ओल्या हळदीने स्वस्तिक नक्की बनवावे. गॅस, शेगडी, स्वस्तिकची दर शुक्रवारी, मंगळवारी किंवा पौर्णिमेला पूजा करावी. प्रत्येक पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेला समर्पित असा एक दिवा स्वयंपाकघरामध्ये आवर्जून लावावा. आपली देवपूजा झाल्यानंतर मग आपल्याला स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी देवीचं पूजन करायचं आहे. तर स्वयंपाकघराची पूजा करून झाल्यानंतर अन्नपूर्णा देवीचं चित्र किंवा मूर्ती आपल्याकडे असेल तर ती मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. जर अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर या दिवशी नवीन मूर्तीची खरेदी करून तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये सर्वप्रथम अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे आणि त्यानंतर ती मूर्ती तुम्हाला देवघरामध्ये ठेवायची आहे. लोकांना अन्नाचे महत्त्व समजावे हाच अन्नपूर्णा जयंतीचा उद्देश आहे. आपल्याला अन्नातून जीवन मिळते म्हणून आपण कधीही अन्नाचा अनादर करू नये किंवा त्याची नासधूस करू नये. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी स्वयंपाकघर स्वच्छ करून गॅस स्टोव्ह आणि अन्न याची पूजा करायची आहे. यासोबतच या दिवशी न विसरता आपल्याला गरजूंना अन्नदान हे नक्की करायचं आहे. बघा, आता पूजा करण्यासाठी आपल्याला एक छोटासा चौरंग घ्यायचा आहे आणि त्या चौरंगावरती एक आसन ठेवायचे आहे. तर सर्वप्रथम आपल्याला 2 तुपाचे दिवे लावून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम दीप प्रज्वलित करून आपल्याला दिव्यांची सर्वप्रथम पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहे. धूप दीप ओवाळायचं आहे. त्यानंतर गणपतींची मूर्ती किंवा तुम्ही सुपारी घेऊ शकता आणि गणपतींना देखील स्नान घालायचं आहे. नंतर त्यांची स्थापना करून त्यांना देखील गंध, अक्षदा, फुलं वाहून घ्यायचं आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपतीला अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर एका छोट्याशा तामणामध्ये आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती घ्यायची आहे. सर्वप्रथम आपल्याला पाण्याने अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. हळद आणि चंदन मिश्रित पाण्याने आपल्याला मातेवरती अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण स्वच्छ पाण्याने परत एकदा अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक घालत असताना ओम अन्नपूर्णा देवे नमः किंवा ओम अन्नपूर्णाय नमः या साध्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. देवी अन्नपूर्णेच्या मूर्तीला आपल्याला एका छोट्याशा प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये ठेवायचं. अन्नपूर्णा देवीला सर्वप्रथम हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही एक वस्तू देवीला अर्पण करायची आहे. अर्पण करत असताना एक मंत्र देखील आपल्याला बोलायचा आहे. या अर्चन किंवा देवीला ही वस्तू अर्पण करण्यासाठी आपल्याला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ अखंड असावेत, कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत. हे तांदूळ घेतल्यानंतरनं देवीला आपल्याला हे तांदूळ अर्पण करायचे आहेत. तर अर्पण करत असताना आपण जशी शिवामूठ अर्पण करतो अगदी तशीच तुम्हाला हे तांदूळ जे आहेत ते अर्पण करायचे आहेत. देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत या तांदळाचं अर्चन तुम्हाला करायचं आहे. अर्चन करत असताना तुम्हाला तांदूळ देवीच्या खांद्यापर्यंत येतील एवढे अर्पण करायचे आहेत.
आणि देवीच्या खांद्यापर्यंत तांदूळ आल्यानंतर तांदळाचं अर्चन तुम्हाला थांबवायचं आहे. तांदूळ तुम्हाला पांढरे ठेवायचे नाही, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. शिवाय 1 रुपयाचं नाणं देखील तांदळावरती तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर देवीला फूल अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे तांदूळ अर्पण केल्यानंतर मग आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे अन्नपूर्णा माता, माझ्यावरती प्रसन्न हो, मी जो स्वयंपाक करते त्यास रुची येऊ दे, मी अत्यंत मन लावून सुंदर भावनेने अन्न बनवते, त्यात सात्विकता येऊ दे, ते खाऊन सर्व तृप्त होऊ देत, माझ्या मनात मातृभाव जागा होऊ दे, आसपास कोणीही उपाशी राहणार नाही याची मी काळजी घेऊ दे, भुकेल्याला अन्न देण्याचा भाव माझ्या मनी नेहमी जागा राहू दे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या पूजेसोबतच आपल्या घरातील गॅस असेल, स्टोव असेल किंवा चूल असेल याची देखील आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला गॅसच्या वरील जी भिंत असते त्याच्यावरती आपण जे स्वस्तिक काढलं होतं त्याचं पूजन करायचं आहे. तसंच आपल्याला या दिवशी अन्नधान्याची त्याचबरोबर गंगापूजा म्हणजेच पाण्याचीही पूजा करायची आहे. आपल्या स्वयंपाकघरातील रोजच्या वापराच्या गोष्टी छोट्या असतील मोठ्या असतील तर त्यांचीही आपल्याला हळदी कुंकू वाहून छान अशी पूजा करायची आहे. सर्व पूजा झाल्यानंतर माता अन्नपूर्णेची आपल्याला आरती करायची आहे आणि आरती झाल्यानंतर माता अन्नपूर्णेला आपल्याला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, गॅसवरती अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी सर्वप्रथम नैवेद्य तयार करायचा, त्यानंतरच तुमच्या घरामध्ये चहा तुम्हाला स्वतःसाठी बनवायचा आहे. खीर बनवल्यानंतर त्यामध्ये थोडं केशर टाकायचं आहे आणि केशर मिश्रित खिरीचा नैवेद्य अन्नपूर्णा देवीला अर्पण करायचा आहे. हिंदू धर्मामध्ये आपण दररोज वापरत असलेले अन्न हे देवी समान आहे. अन्नपूर्णाशी याचा संबंध आहे. अन्नपूर्णा मातेच्या जे वाटीमधील तांदूळ असतात ते प्रसाद म्हणून आपल्याला सेवन करायचे आहेत. मूर्तीच्या खाली असलेल्या तांदळाचे दाणे आठवड्यातून एकदा बदलताना घरामध्ये शाकाहारी जेवण तयार करण्यासाठी याचा वापर करायचा आहे. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी देवीची षोडशोपचारे पूजा केली जाते. भक्त अन्नपूर्णा देवीला अन्नाभिषेक अर्पण करतात. तर अन्नपूर्णा जयंतीला स्त्रिया देवीसाठी उपवास करतात, दिवसभर काहीही खात नाहीत. रात्री अन्नपूर्णा देवीची पूजा करून उपवास सोडला जातो. या दिवशी अन्नपूर्णा देवी अष्टकम पाठ करणे अत्यंत शुभ मानले जाते. अशा पद्धतीने तुम्हाला अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अशी अन्नपूर्णा देवीची, अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या स्वयंपाकघरामध्ये वापरल्या जाणाऱ्या वस्तूंची, स्वयंपाकघराची आपल्याला अशा पद्धतीने छान अशी पूजा करायची आहे. सकाळी तुम्हाला जमलं तर तुम्ही ही पूजा सकाळी करू शकता आणि नाही जमलं तर तुम्ही ही पूजा संध्याकाळी म्हणजेच लक्ष्मी येण्याच्या वेळेस देखील केली तरी चालेल. अशी ही पूजा आपल्याला अन्नपूर्णा देवीची आपल्या स्वयंपाकघरामध्ये करायची आहे. ही पूजा स्वयंपाकघरामध्येच केली जाते. स्वयंपाकघर छोटं असेल, मोठं असेल, एका छोट्याशा कोपऱ्यामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपल्याला अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी दिवसभर आणि रात्रभर तिथेच ठेवायची आहे. सकाळी प्रज्वलित केलेले दिवे सायंकाळी शांत झाले असतील तर परत त्यामध्ये तूप घालून, फुलवात घालून ते दिवे प्रज्वलित करायचे आहे. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीची स्थापना तांदळात करत असताना ते तांदूळ तुम्ही त्या पितळी प्लेटमध्ये किंवा तांब्याच्या प्लेटमध्ये ठेवू शकता.
तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापित करणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण तांदळाचा रंग पांढरा असतो आणि पांढऱ्या रंगाचा संबंध हा शुक्र ग्रहाशी असतो. त्यामुळे तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवली तर नक्कीच त्याचे शुभ फळ आपल्याला प्राप्त होतात आणि आपले ग्रहदोष देखील दूर होतात आणि घरामध्ये धनधान्याची बरकतही राहते. तांदळामध्ये मूर्ती ठेवत असताना तांदूळ नेहमी अखंड असावे, तांदूळ कुठेही खंडित असू नयेत, किडलेलेही असू नयेत. तसेच अन्नपूर्णा मातेच्या हातामध्ये जी पळी असते त्या पळीमध्ये देखील तुम्ही तांदळाचे 2 दाणे हे नक्की ठेवावेत. ती पळी कधीही रिकामी ठेवू नये. पळी रिकामी ठेवली तर घरामध्ये दोष लागू शकतात आणि घरामध्ये सुख, शांती, समाधान यामुळे नाहीसे होते. नक्कीच अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तुमच्या घरामध्ये स्थापित केलेली असावी. तिची दररोज पूजा करावी. रोज देवघरातील सर्व देवांची पूजा करता अगदी त्याचप्रमाणे अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीची देखील पूजा करावी. पौर्णिमेला किंवा मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा या अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी मूर्तीवरती कुंकुमार्चन जरूर करावे किंवा धान्य अर्पण करावे. कुंकुमार्चन कसे करावे तर कुंकुम अर्चन करत असताना आपल्या बोटाच्या चिमटीमध्ये घेऊन मूर्तीच्या चरणापासून डोक्यापर्यंत अर्पण करावे. या विधीस आपण कुंकुमार्चन असे म्हणतो. तर अंगठा, अनामिका या बोटाचा वापर करून कुंकुमार्चन करावे. कुंकुमार्चन करत असताना अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धम भिक्षाम देहिम च पार्वती किंवा ओम अन्नपूर्णाय नमः या साध्या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. त्या देवीला आपण जे तांदळाचं अर्चन केलेलं आहे त्या तांदळाचं तुम्हाला काय करायचं तर दुसऱ्या दिवशी स्वयंपाकघरातील अन्नपूर्णा देवीची मूर्ती उचलायची आहे आणि देवघरात ठेवायची. त्याखाली असलेले तांदूळ जे आहेत ते तुम्हाला स्वयंपाकघरातील तांदळाच्या डब्यात टाकायचे आणि ते फक्त शाकाहारी अन्न तयार करण्यासाठी म्हणजेच गोडाचा पदार्थ किंवा भात बनवण्यासाठीच वापरायचे आहेत. तर चला, अतिशय महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.